मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दापोली उपजिल्हा रुग्णालयाचे श्रेणीवर्धन तसेच विविध विकास कामांचे भूमिपूजन पडले पार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दापोली येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या शंभर खाटांचे श्रेणीवर्धन करणे, श्री देव काळकाई मंदिर सभामंडप बांधकाम तसेच दापोली आणि मंडणगड येथील हायब्रिड अन्युटी प्रकल्पाअंतर्गत रस्त्याचे भूमिपूजन आज करण्यात आले. काळकाई मंदिर सभामंडप बांधकामासाठी दोन कोटी पंच्याहत्तर लाखांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या कामाचा शुभारंभ कौन्सिलचे उद्घाटन करण्यात आलाय. दापोली येथील पन्नास खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाचे शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन करण्यासाठी वीस कोटी एकवीस लाख निधी मंजूर करण्यात आलाय. याही कामाचा शुभारंभ कौन्सिलचे उद्घाटन करून मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलाय. Hybrid annuity M R I P अंतर्गत खेड व दापोली तालुक्यातील दापोली, वाकवली, साखरोली, खेड भरणे रस्ता सुधारणा करण्याच्या कामास एकशे अडतीस कोटी सहा लक्ष एवढा निधी मंजूर करण्यात आलाय. याचा शुभारंभही कौन्सिलचे उद्घाटन करून शनिवारी करण्यात आला. Bureau report, Tej Marathi news.